नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत महत्त्वाची माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेवटपर्यंत माहिती नक्की बघा. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या आठवड्यात येणार. आधार व eKYC केलेली नाही का? चला तर बघूया. PM किसान योजनेचा 20वा हप्ता ऑगस्ट महिन्यात 2,84,982 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. आता हाच डेटा वापरून राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयांचा सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचे प्रत्येकी 6,000 मिळून वर्षाला 12,000 रुपये बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते मिळाले आहेत. आता सातवा हप्ता याच आठवड्यात मिळण्याची तरतूद शासनाद्वारे करण्यात आल्याची माहिती आहे. या लाभार्थींना मिळणार लाभ. अचलपूर तालुक्यात 23,422, अमरावती 16,779, अंजनगाव सुर्जी 20,064, भातकुली 16,742, चांदूर रेल्वे 14,327, चांदूर बाजार 27,189, चिखलदरा 11,502, दर्यापूर 25,270, धामणगाव रेल्वे 18,783, धारणी 18,250, मोर्शी 25,883, नांदगाव खंडेश्वर 23,506, तिवसा 15,745 व वरुड तालुक्यात 27,500 असे एकूण 2,84,982 शेतकऱ्यांना नमोचा लाभ मिळेल. यांचा लाभ थांबविला. आता बघूया आपण कोणाकोणाचा लाभ थांबविला गेला आहे. दोन्ही योजनांमध्ये लाभार्थी एकच आहे. योजनेतील शेतकऱ्यांना आधार लिंक करणे व eKYC करणे अनिवार्य आहे. ही प्रक्रिया न करणाऱ्या 7,327 शेतकरी खातेदारांचा लाभ थांबवण्यात आला आहे. योजनेच्या लाभासाठी eKYC, आधार लिंक तसेच फार्मर ID अनिवार्य आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया केलेली नाही त्यांनी प्रक्रिया लवकरात लवकर करून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची आपली महत्त्वाची माहिती. तुम्हाला नक्कीच समजली असेल. अशाच सर्वात अगोदर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन माहितीसोबत. धन्यवाद.